सौ साक्षी राजेश शाह. मी रांगोळी आर्टिस्ट आहे. गेल्या 2 वर्षापासून मी रांगोळीचं काम पोर्ट्रेटमध्ये चालू केलेलं आहे. तर 2 वर्षापूर्वी जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस माझ्या मिस्टरांची फार इच्छा होती, संभाजी महाराजांसाठी आपण काहीतरी करूया आपल्या कलेच्या माध्यमातून. तेव्हा एवढं परफेक्ट असं काम माझं नव्हतं. तर 2 वर्षातून इतकं म्हणजे पुढे गेलं काम, त्यामुळे या वर्षी असं वाटलं की आपण करू शकतो. तर पहिल्यांदा मी सिरियल बघितली, 2 महिने सिरियलवर कॉन्सन्ट्रेशन, खूप त्याचा अभ्यास केला. आणि जेव्हा ती सिरियल बघितली आणि काही इमोशन्स सीन त्यातून बघितले इमोशनल, तर त्यावेळेला असं वाटलं की सगळा इतिहास बघताना असं वाटलं की नाही, आता आपण हे केलंच पाहिजे. असं मनावर ठाम ठेवून मी जवळजवळ एक महिनाभर हे काम चालू केलं. 1 तारखेपासून चालू केलं ते 28 दिवस मला कंटिन्यू लागलेले आहेत या कामासाठी. तर पूर्ण जीवनचरित्र संभाजी महाराजांचं मी रांगोळीतून रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी त्याच्यासाठी प्रचंड प्रतिसाद द्यावा अशी माझी खूप इच्छा आहे. आणि माझ्या घरचे मेंबर्स जे काय असतील ते मुलं, मिस्टर वगैरे त्यांचं पण योगदान ह्याच्यात खूप आहे. मला ज्या ज्या जे आपलं गणपती मंदिर ट्रस्ट आणि मंडळ इथल्या पण ज्या लोकांनी खूप साथ दिली त्या सगळ्यांची मी आभारी आहे. आणि भरपूर लोकांनी प्रदर्शन बघावं अशी माझी फार इच्छा आहे. सर्व लोकांनी याचा मोलाचा प्रतिसाद मला द्यावा एवढीच इच्छा मी व्यक्त करते.